केस मजबूत, लांबसडक, झुपकेदार व चमकदार होऊन केसांच्या सर्व समस्यांचा सहजतेने अंत होण्यास मदत होणार आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी केसांच्या समस्येचा अंत कशा प्रकारे करता येईल याविषयी अगदी साधा सोपा घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे. हा उपाय केल्याने टक्कल जरी पडले असेल ना तरी देखील यावर नक्कीच केस उगवतील. त्याचप्रमाणे केस गळणे, केसांची वाढ न होणे, केसांची वाढ खुंटणे, केस निस्तेज होणे, केस तुटणे, अकाली पांढरे होणे, म्हणजेच वयाच्या आत केसांचा कलर जो आहे तो पांढरा होणे, या सर्व समस्यांचा अंत यामुळे होणार आहे. आणि केस अगदी सुंदर होऊन भरभरून वाढायला लागतील, केसांची पोत सुधारेल, स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत केस अगदी सुंदर होऊन जातील. तर यासाठी आपल्याला लागणार आहे कोरफड. तर कोरफड घेताना घरची ताजी कोरफड यासाठी वापरायची आहे. तर याप्रमाणे कोरफड घेऊन याचे जे जेल आहे हे याप्रमाणे एका मिक्सरच्या पात्रामध्ये चिरून टाकायचे आहे. बाजूचे जे काटे आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि हे जेल वाटून दोन पात्रांमध्ये काढायचे आहे. आणि हे जेल वाटून याचे दोन समान भाग करा. एका वाटीमध्ये एक भाग काढून ठेवला, दुसरे भाग याप्रमाणे मिक्सरमध्येच राहू द्या व यामध्ये एक चमचा भरून मुलतानी माती टाकायची आहे व पुन्हा हे छान वाटून याची याप्रमाणे पेस्ट तयार करा व तयार झालेली पेस्ट स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत संपूर्ण केसांना लावून घ्यायची आहे व एक ते दीड तास हे असेच राहू द्या व एक ते दीड तासानंतर दुसरा जो भाग आपण घेतला आहे यामध्ये जो शॅम्पू तुम्ही वापरत असाल तो शॅम्पू टाकायचा आहे व हे छान मिक्स करायचे आहे व या पाण्याने आपले केस स्वच्छ धुवायचे आहेत. व केस धुताना या मिश्रणाचा तर वापर करायचाच आहे, परंतु केस धुण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करा. अवघ्या एका वेळेसच्या वापराने देखील लगेच केसांमध्ये फरक जाणवेल. लगेचच केसांमधील डॅन्ड्रफ असो, फंगल इन्फेक्शन असो किंवा केसांची पोत जी जाड झालेली आहे म्हणजेच रफ झालेली आहे ती सुधारेल, केस लगेच नरम वाटतील. आणि आठवड्यातून फक्त दोन वेळेस जर तुम्ही हा उपाय करत गेलात ना तर अवघ्या पंधरा दिवसातच केस अगदी सुंदर दिसतील, केसांच्या समस्या निघून जातील, केस गळती देखील थांबेल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला पंधरा दिवसातच दिसेल. आणि जर टक्कल पडले असेल तर जी मुलतानी मातीची पेस्ट आहे यामध्ये व्हिटॅमिन ई कॅप्सूलचे जेल टाकून ज्या ठिकाणी टक्कल पडले आहे त्या ठिकाणी या मिश्रणाने छान मसाज करा. नंतर केस स्वच्छ धुवा आणि केस धुतल्यानंतर जे तेल तुम्ही वापरत असाल ना त्या तेलाने टक्कलवर दोन मिनिटे छान मसाज करा. यामुळे टक्कलवर देखील शंभर टक्के केस उगवतात. इतका इफेक्टिव्ह परिणाम यामुळे नक्कीच जाणवणार आहे. त्याचप्रमाणे केस मजबूत, लांबसडक, झुपकेदार व चमकदार होऊन केसांच्या सर्व समस्यांचा सहजतेने अंत होण्यास मदत होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.